अध्यक्षांचा निर्णय आहे.
अरे तू दे ना कोणाच्या हातात माईक.
अरे
असं आहे की या विषयावर मी अनेक वेळा बोललो, तरी देखील मुख्यमंत्री यांनी जे काही विधान केलं ते मी बघितलं.
हे बूम खाली घे ना मानागर.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी त्याच्यावर दिलेलं लंब चौडं भाषण तेही मी ऐकलं.
खालती करा थोडं बाईक, बाजू
परंतु मला एवढंच फक्त सांगायचं आहे की राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना की आपल्या विधिमंडळाचे जे सचिव आहेत, मुख्य सचिव जे आहेत, त्या सचिवांनी या संदर्भामध्ये मला
अरे खाली करा, खाली करा. गुरुजी मोबाईल येतात.
हे मोबाईल भाई काका काय करताय यार?
दिलेलं जे पत्र, लेखी पत्र आहे, त्या पत्राचं कधीतरी त्यांनी वाचन करण्याचा त्रास घ्यावा. एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य असले पाहिजेत असं सातत्यानं खोटं सांगून खोटं सांगून आणि तुम्ही देखील त्यांचं खोटं दाखवून दाखवून अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहात की आमच्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकोणतीस आमदार कुठल्याही एका पक्षाचे नाहीत, म्हणून ते आम्हाला विरोधी पक्षनेतेपद देत नाहीयेत.
मोबाईल येतोय.
परंतु माझं त्यांना आव्हान आहे की घटनेमधली तरतूद तुम्ही मला दाखवा की अशा पद्धतीनं दहा टक्के आमदार असणं गरजेचं आहे. विधिमंडळ अधिनियमामध्ये मला ही तरतूद दाखवा, कायद्यामध्ये मला ही तरतूद दाखवा, कुठल्याही प्रकारचा एखादा निर्णय मला दाखवा की अशा पद्धतीचे दहा टक्के आमदार असले पाहिजेत, अशी कुठेही तरतूद नाही. आणि तशा प्रकारचं लेखी पत्र मी सचिवांना देऊन त्यांच्याकडून उत्तर देखील घेतलेलं आहे की दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही. परंतु हे मुख्यमंत्र्यांना माहीत नसेल का? तर नक्की माहिती असेल, परंतु देताना मात्र दहा टक्क्याची अट आणि घेताना ती अट विसरायची ही यांची प्रवृत्ती आहे.
वायर वायर येते मध्ये.
त्या साईडनी तशी आमच्या कॅमेरात पूर्ण.
असं आहे की शेवटी गेल्या दोन हजार बावीस पासून या विधिमंडळाचे धिंडवडे काय निघतायत ते आपण बघितलेले आहात. हे ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार पडलं तेव्हापासूनचा जर इतिहास आपण बघितला तर उपसभापतींना आमदारांनी केलेली बंडखोरी किंवा पक्षांतर्गत बंदी विरोधी कायद्यावर त्या ठिकाणी कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांची निवड करण्याचा अधिकार दिला. आणि त्यावेळेपासून या विधान विधिमंडळाच्या नियमांचं, कायद्याचं, प्रथेचं, परंपरेचं कसं वाटोळं लागलेलं आहे याची अनेक उदाहरणं मी सांगू शकेन. त्यामुळे सातत्यानं खोटं बोल पण रेटून बोल हा कारभार गेले अनेक दिवस सुरूच आहे.
उदय सामंत असं म्हणतात, भास्कर जाधव आक्रमक नेते आहेत, पण त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देतील असं मला वाटत नाही.
ठीक आहे, उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाही विरोधी पक्ष नेतेपद, अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
शक्ती.
राष्ट्रवादीची काल सही नव्हती, विरोधी पक्षाकडे पत्र गेलं होतं असा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी काढला.
हा मोबाईल मोबाईल मोबाईल.
काही वेगळं घेण्यात आलं होतं, आम्हाला माहिती नसतं.
ठीक आहे, राजकारणातला एका दुसरा चिमटा काढण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात, ते करतात, आम्ही देखील करतो.
ए खाली कर निहाल बोम.
निहाल खालता कर.
परंतु राष्ट्रवादीचे गटनेते काल हजर नव्हते म्हणून आम्ही त्यांची सही केली नाही, कारण कॅमेऱ्यामध्ये आता सगळं दिसतं. उद्या त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यातली हीही चूक काढली असती की कुठेही गटनेते दिसत नाही आणि त्यांची सही कशी, म्हणून आम्ही सत्याचा आलाप होऊ देत नाही. आम्ही खरं ते समोर ठेवतो, बाकीचे लोक खरं लपवतात.
आठवण करून देणार आहात तुम्ही पुन्हा एकदा अध्यक्षांना, कारण काँग्रेसच्या शिष्टमंडळातून पुन्हा एकदा सभापती जात आहे परिषदेसाठी, तुम्ही सुद्धा विधानसभा विरोधी पक्ष
म्हणणं योगेश सर, योगेश सर समोर या.
आम्ही जे आता बोलतोय ते केवळ विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाकरता बोलत नाहीये, तर विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्ष नेतेपदाची निवड त्यांनी करावी आणि लोकशाहीची त्यांनी इभ्रत राखावी, लोकशाहीचा मान सन्मान करावा, अशा पद्धतीचा आमचा आग्रह दोन्ही सभागृहाकरता राहणार आहे, एका सभागृहाकरता नाही.
समोर त्या गेटवर. गौरी डोकं मागे करणार यार. निहाल
सर, काही वृत्तवाहिन्यांवर अशी बातमी चालली आहे की तुमच्या नावात बदल करून विरोधी पक्ष नेतेपदासाठी आता
ए मोबाईल ए मागे
इकडे सर मोबाईल हात काका
पवारांचं नाव चर्चा सुरू आहे.
ना जरा, किती वाजता
काय तथ्य याच्यामध्ये?
मला वाटतं मी अशी बातमी कुठलीच बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही.
त्या मोबाईल खाली या ना जरा तिकडे.
महाविकास आघाडीतील उपमुख्यमंत्री
निहाल
योगेश पांडे,
असा सवाल उपस्थित करताना
योगेश सर मागे याल थोडे.
योगेश,
गौरी वरती कर.
विरोधी पक्ष नेता
योगेश मागे हो थोडं.
उद्धव साहेब बोलले ते शंभर टक्के बरोबर आहे. विरो उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. उपमुख्यमंत्री पदाला विशेष कोणताही दर्जा नाही, विशेष कोणतेही अधिकार नाहीत, ती राजकीय सोय आहे. परंतु विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे, उपमुख्यमंत्री पदाला नाही. ती फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे.
अरे गौरी
ए
मॅडम मॅडम मागे या.
महिलांबद्दल कुठल्याही प्रकारचा
ए
ब्लॅक ड्रेस.
या सरकारच्या मनामध्ये आदरभाव नाही.
राजकुमार, तिला सांगणार रे.
मागे डोकं कर ना.
त्यांच्या सुरक्षेबद्दल, त्यांच्या हक्कांबद्दल या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची जागरूकता नसल्यामुळेच तो शक्ती कायदा परत आला.
सर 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 एक पुणे प्रकरणामध्ये
ए मित्रा साईडला ये.
ए मागे हो ना यार.
ब्लॅक ड्रेस. काय चाललंय?
कोण बूम काढले?
तुझ्या टिकलीचं काय त्याला सांगणार.
ए निलेश मागे हो, निलेश.
अरे काय चाललंय यार?
निलेश मागे हो. ए बूम खाली करा.
बुम खाली घ्या
असं आहे की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, सरकारी तिजोरीतले दिले की त्या लाडक्या बहिणीवर कुठलाही अत्याचार झाला, त्यांच्यावर कुठलेही उपचार झाले
ए खालती कर हात. ए निलेश मागे हो.
मॅडम, थोडं मागे या.
नाही, त्याला नाळ म्हणतात. नाळ ती ब्लेडनी कापली जाते असं तुम्ही म्हणता. असं जर असेल तर हे सरकार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, फक्त पंधराशे रुपयामध्ये आम्ही मतं विकत घेतली म्हणजेच सर्व झालं अशा एका भावनेमध्ये आणि अहंकारामध्ये वावरत. धन्यवाद.
सर सर एक शेवटचा प्रश्न घेतो. पुणे जमीन प्रकरणामध्ये पार्थ अजित पवार असं नाव आहे म्हणून कारवाई होत नाहीये.
हम्म हम्म भाऊ खालती घे ना तू थोडंसं फ्रेम मध्ये येऊन राहिला ना समोर.
सर्वसामान्य माणूस असताना लगेच असतं असं अंजली दमानिया म्हणतात.
पूर्ण.
काय वाटतं, या नावामुळेच त्यांची अटक झाली का?
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत.
अरे निहाल खाली कर.
सर्वसाधारणपणे यापूर्वीच्या सभागृहातलं किंवा मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं तर
अरे त्या पोरीला सांगणार आहे कोण? हे राजकुमार,
मॅडम थोडं मागे या.
एखादा अत्याचार झाला,
राजकुमार
हा
झाला, खून
जीवा सामना मागे होतो
ए मागे.
झाला, मारामारी झाली तर सर्वसाधारणपणे राज्याचे प्रमुख किंवा गृहमंत्री त्याच्या संदर्भात भाष्य करत नसत.
डोकं येते.
पहिल्यांदा चौकशी होऊ द्यायची आणि मुख्यमंत्र्यांनी एखादं भाष्य केलं तर त्याचा चौकशीवर विपरीत परिणाम होतो.
तिकडून जाऊन बोलतो पण एका ऑडिओ हटवून टाकला तो.
आणि म्हणून मुख्यमंत्री किंवा जबाबदार मंत्र्यांनी त्या संदर्भात भाष्य करू नये अशा प्रकारचा संकेत आहे.
एवढ्या
परंतु आपले मुख्यमंत्री ज्यांना ज्यांना वाचवायचं असेल त्यांना अगोदरच क्लीन चिट देऊन टाकतात.
पहिला तर आवाज पाहिजे का नाही? पहिले काढला तू ना.
न्यायालयाचं काम अगोदरच मुख्यमंत्री करतात आणि म्हणून मुख्यमंत्री आहेत त्यामुळं काहीही करा ही भावना बळावली.